अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित live news. आमचे नाशिकचे बापू चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार दिंडोरी तसेच निफाड तालुक्यांमध्ये काही दिवसांपूर्वी निचांक तापमानाची नोंद झाली होती. त्यामुळे नाशिककरांनी गेल्या काही दिवसात थंडीचा कडाका अनुभवला. मात्र त्यानंतर ढगाळ वातावरणात बदल होऊन तापमानात वाढ झाली. आज गुरुवार दिनांक 5 रोजी पहाटेच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. यावर्षी दिनांक 19 नोव्हेंबरपासून खऱ्या अर्थाने थंडीची चाहूल लागण्यास सुरुवात झाली. त्यानंतर पुन्हा ढगाळ वातावरण तयार झाल्याने थंडी कमी अधिक जाणवत होती. परंतु दिनांक 26 नोव्हेंबरपासून पुन्हा थंडीने जोर धरला आणि निचांक तापमानाची नोंद झाली. थंडीचा कडाका वाढेल अशी अपेक्षा केली जात होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. शेती पिकांना थंडी पोषक असल्याने यामध्ये गहू, हरभरा, कांदे या पिकांसाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले. त्यानंतर पुन्हा तापमानात बदल होऊन 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरण असल्याने पुन्हा शेतकऱ्यांमध्ये निराशा झाली. गहू, हरभरा, कांदे या पिकावर करपा, मावा या रोगांची शक्यता वाढण्याचा धोका निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांना औषधांची फवारणी करण्याची वेळ आली आहे. तसेच या वातावरणाचा द्राक्ष शेतीला फटका बसतो की काय या विवेचनेत शेतकरी असून द्राक्ष पिकावर डाऊनी रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने शेतकऱ्यांना महागडी औषधं फवारणी करावी लागत आहे. तर ज्या द्राक्ष बागा फुलोऱ्यात आहेत त्याची गळकूज होतीये की काय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कभी खुशी कभी गम असे चित्र पाहावयास मिळत आहे.